आपल्यासोबत काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, ज्या प्रकारे आपण पाहतोय काँग्रेस युती राज्यात वाढताना पाहायला मिळते आहे. नुकताच विरोधकांकडून आपण महाविकास आघाडीमध्ये आंदोलन देखील राज्यावरती करण्यात आलेलं आहे. शिवशाही राज्याची घालवली, गुंडशाही आणली.
बघा, आपण रोज पाहिलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये खून पडतात. अनेक गुन्हेगार हे मंत्र्यांच्या बरोबर फिरताना आपल्याला दिसतात. अनेक गुन्हेगारांना राजाश्रय मिळतोय आणि या राजाश्रयामुळे पोलीस लोक त्यांना हात लावायला धजवत नाही आणि ते पोलीस चौकीमध्ये सर्वसामान्य माणूस चौकीच्या बाहेर आहे आणि गुन्हेगार आज खुर्चीवर बसलेला आहे. अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. हे गुंडांचं राज्य ही वस्तुस्थिती खरी आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार ह्या खात्याचे मंत्री आहेत.
नक्की सर, ज्या प्रकारे आगामी लोकसभा निवडणूक आहेत, अंतरिम बजेट जो आहे तो आज सादर होतोय, काय असेल या बजेटमध्ये, एकंदरीत राज्याला काय मिळेल?
त्याच्यामध्ये राज्याला काय मिळणार नाही, फक्त सत्ताधारी मंत्र्यांना आणि आमदारांना याच्या बजेटचा फायदा होणार, जनतेला याचा काय फायदा मिळणार नाही.
नक्कीच सर, पहिल्याच दिवशी आपण पाहतो की पुरवठा मागण्या सुद्धा समोर आल्या होत्या. या सगळ्यावरती आपण कसं पाहताय, निधी वाटप जो होणार आहे तो कशा प्रकारे असेल आणि विरोधकांना निधी नाही मिळत आहे, एकत्रित सत्ताधाऱ्यांना निधी मिळतो याकडे?
खरं तर हा सगळा निधी समान पाहिजे होता, कारण ह्या महाराष्ट्राची जनता सगळी टॅक्स पेयर आहे. सर्वसामान्य जनता जरी त्या भागातला नगरसेवक विरोधी पक्षाचा असला तरी त्यांच्यावर अन्याय होऊन देता कामा नये. पण हे सरकार आत्ता विरोधकांना एकही रुपये देणार नाही असे चित्र दिसतंय आणि ह्या पुरवण्या मागण्या फक्त आमदारांच्या खिसे भरण्यासाठी केलेल्या पुरवण्या मागण्या दिसतात.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते आमदार रवींद्र धंगेकर. या पुरवठा मागण्या ज्या काढण्यात आलेल्या आहेत त्या केवळ सत्ताधाऱ्यांचे खिसे भरण्यासाठीच आहेत असा आरोप जो आहे तो काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांच्याकडून करण्यात आला आहे. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असणार आहे. संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम करा. कॅमेरा पर्सन अनिल शिंदे सह मी वैभव पाटील, मुंबई.